दुधी भोपळा आपल्या स्वयंपाकघरातील एक अत्यंत साधा, सरळ आणि विनम्र सदस्य. कोणाला त्याचा रस आवडतो, कोणाला हलवा, तर कोणाला भाजी. त्याच्या सौम्य चवीमुळे आणि आरोग्यासाठीच्या फायद्यांमुळे तो सर्वांच्या परिचयाचा आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की ही साधी दिसणारी भाजी मानवजातीच्या इतिहासातील सर्वात जुनी, सर्वात जास्त प्रवास करणारी आणि सर्वात कलाकार भाजी आहे? ही गोष्ट आहे एका अशा भाजीची जी समुद्रावर तरंगत जगभर पोचली, जिने माणसाला पहिली पाण्याची बाटली दिली आणि जिने भारतीय संगीताला आपला सूर दिला. चला, आज आपण दुधी भोपळ्याच्या या अविश्वसनीय प्रवासाची कहाणी ऐकूया. ही गोष्ट आहे हजारो लाखो वर्षांपूर्वीची. दुधी भोपळ्याचा जन्म झाला होता आफ्रिका खंडात. तेव्हा तो एक जंगली, कडू आणि विषारी वेल होता. मग तो जगभर पोचला कसा? विमानाने, जहाजाने? नाही. दुधी भोपळा हा निसर्गाचाच एक महाप्रवासी आहे. समुद्रावर तरंगत प्रवास. वाळलेला दुधी भोपळा आतून पोकळ आणि वजनाने अतिशय हलका असतो. त्याची बाहेरची साल कडक आणि पाण्याला दाद न देणारी म्हणजेच वॉटरप्रूफ असते. आफ्रिकेच्या जंगलात वाळलेले दुधी नद्यांमध्ये पडत आणि नद्यांमार्फत समुद्रात पोहोचत. समुद्राच्या लाटांवर हजारो मैल तरंगत ते एखाद्या नैसर्गिक जहाजाप्रमाणे दुसऱ्या खंडांच्या किनाऱ्यावर लागत. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की मानवाच्या आगमनापूर्वीच दुधी भोपळा अशा प्रकारे तरंगत आफ्रिकेतून अमेरिका आणि आशिया खंडात पोचला होता. जगात इतका लांबचा प्रवास स्वतःहून करणारी ही एकमेव भाजी आहे. जेव्हा आदी मानवाने या किनाऱ्यावर लागलेल्या विचित्र फळाला पाहिले, तेव्हा त्याच्या आयुष्यात क्रांती झाली. जगातील पहिली पाण्याची बाटली, बॉटल गॉर्ड. कथा अशी आहे की आदी मानवाला पाणी साठवण्याची आणि सोबत नेण्याची गरज होती. त्याने वाळलेला दुधी उचलला. तो हलका होता आणि आतून आवाज येत होता. त्याने कुतूहलाने त्याला एक भोक पाडले आणि आतल्या सुक्या बिया बाहेर काढल्या. आता त्याच्या हातात एक पोकळ, मजबूत आणि नैसर्गिक पाण्याची बाटली होती. इंग्रजीमध्ये त्याला बॉटल गॉर्ड हे नाव त्याच्या याच पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या उपयोगामुळे मिळाले. पहिला संगीतकार, the musician God. भारतात आल्यावर दुधी भोपळ्यातील एका वेगळ्याच कलेचा जन्म झाला. इथल्या कलाकारांना त्याच्या पोकळ आणि गोलाकार आकारात संगीताचे सूर ऐकायला येऊ लागले. त्यांनी वाळलेल्या दुधीचा वापर तंबोरा, सतार, वीणा आणि बीन यासारख्या वाद्यांचा तुंबा बनवण्यासाठी केला. दुधीमुळे या वाद्यांना एक विशिष्ट प्रकारचा नाद आणि खोली मिळाली. अशा प्रकारे ही साधी भाजी भारतीय शास्त्रीय संगीताचा एक अविभाज्य भाग बनली. इतर उपयोग. याशिवाय वाळलेल्या दुधीचा वापर भांडी, चमचे, मासेमारीसाठी तरंगणारे बोळे म्हणजेच फिशिंग फ्लोट्स आणि घरे सजवण्यासाठी देखील केला जात असे.
दुधी भोपळा हा भारतात हजारो वर्षांपासून आहे. इथे त्याला एक विशेष असं सात्विक आणि औषधी ओळख मिळाली. संस्कृत आणि आयुर्वेदातील स्थान. संस्कृतमध्ये दुधीला अलाबू म्हणतात. आयुर्वेदात त्याला एक अत्यंत शीतल, पचायला हलके आणि त्रिदोष म्हणजेच वात, पित्त आणि कफ शांत करणारी भाजी मानली आहे. त्यामुळेच आजारी माणसांच्या आहारात किंवा उपवासाच्या दिवशी दुधीला प्राधान्य दिले जाते. स्वयंपाकघरातील जादू. दुधीची स्वतःची चव सौम्य असल्यामुळे तो कोणत्याही मसाल्यात सहज मिसळून जातो. भारतीयांनी त्याच्यावर मसाले आणि तुपाची फोडणी देऊन चविष्ट भाजी बनवली. त्याला दुधात शिजवून अप्रतिम हलवा तयार केला आणि डाळीत घालून त्याचे पौष्टिक कोफ्ते बनवले. दुधी भोपळा हा फक्त चविष्टच नाही, तर आरोग्याचा खजिना आहे. शरीराला थंडावा देतो. दुधीमध्ये नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त पाणी असते, त्यामुळे तो शरीरातील उष्णता कमी करतो आणि उन्हाळ्यात अमृतासारखं काम करतो. वजन कमी करण्यास मदत. यात कॅलरीज खूप कमी आणि फायबर जास्त असल्यामुळे पोट भरलेले राहते आणि वजन नियंत्रणात येते. पचनासाठी उत्तम. तो पचायला अतिशय हलका असल्यामुळे पोटाच्या समस्या आणि ॲसिडिटी कमी करतो. हृदयाचा मित्र. दुधीचा रस रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास आणि रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतो. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. नियमित दुधीचा रस प्यायल्याने त्वचा चमकदार होते आणि केस अकाली पांढरे होण्यास प्रतिबंध होतो. आफ्रिकेत जन्मलेला, समुद्रावर तरंगत जगभर पोचलेला, माणसाला पहिली पाण्याची बाटली देणारा, भारतीय संगीताला सूर देणारा आणि आपल्या आरोग्याची काळजी घेणारा दुधी भोपळा खऱ्या अर्थाने एक नैसर्गिक चमत्कार आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही दुधी भोपळ्याचा रस प्याल किंवा त्याचा हलवा खाल, तेव्हा त्याच्या या हजारो वर्षांच्या प्रवासाची, त्याच्या कलेची आणि त्याच्यातील गुणांची आठवण नक्की काढा.